ताईंचे खूप सारे कमेंट्स आलेले आहेत, खूप सारे भाऊंचे कमेंट्स आलेले आहेत की अजूनपर्यंत एक रुपयाही जमा झालेला नाही. अर्ज सगळ्यांचे मंजूर आहेत. जे पण ताईंचे, जे पण भाऊंचे SMS म्हणजे कमेंट्स आलेले आहेत मला, त्या सर्वजण म्हणत आहेत की अजूनपर्यंत आमच्या खात्यामध्ये पैसे नाहीत. तर बघा, याप्रमाणे जर SMS जर तुम्हाला आलेला असेल, मी तुम्हाला आता लाईव्ह डायरेक्ट SMS दाखवते, कारण की मी ज्या ताईचा मी फॉर्म भरला होता त्या ताईच्या खात्यामध्ये संपूर्ण तीनही हप्त्याचे 4500 रुपये जमा झालेले आहेत. हे मी तुम्हाला लाईव्ह दाखवते, सत्य दाखवते. <clears throat> त्या ताईचा मी फॉर्म भरून दिला होता, मी स्वतः गेले होते. त्या ताईचा फॉर्म मी ई सेवा केंद्रामध्ये जाऊन भरून दिला होता. तर त्यांचा मी जवळजवळ ऑगस्टमध्ये भरून दिला फॉर्म. ऑगस्टमध्ये पहिल्या कदाचित मी पहिल्या आठवड्यात त्यांचा फॉर्म भरून दिला होता आणि तो आता मंजूर झाला सप्टेंबरमध्ये. आणि तो कधी म्हणजे 25 सप्टेंबरला त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले. आणि मी तुम्हाला ज्याप्रमाणे प्रत्येक व्हिडिओत सांगितलेलं आहे ना, त्याप्रमाणेच मला अनुभव आले की, आणि तेच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी अनुभव सांगते, माझ्या अनुभवाचे मी तुम्हाला बोल सांगते. कारण की मी ऑगस्टच्या पहिल्या ऑलमोस्ट पहिल्या आठवड्यामध्ये मी फॉर्म भरून दिला होता माझ्या बहिणी म्हणजे मैत्रिणीचा. तर बघा, त्यांना जवळजवळ 15 दिवस लागले मला SMS यायला. 15 दिवसांनी SMS आला. म्हणजे त्या ताईचा सगळे डिटेल्स दिले होते ना, तर त्या ताईला SMS आला की अर्ज मंजूर झाल्याचा 15 दिवसांनी SMS आला. आणि 15 दिवसांनी SMS आल्यानंतर जवळजवळ म्हणजे 25 सप्टेंबरला SMS आला की SMS नाही, पैसे जमा झाले. 25 सप्टेंबरला पैसे जमा झाले. बघा, म्हणजे जवळजवळ 1 महिना लागला फॉर्म भरल्यानंतर पैसे खात्यामध्ये यायला 1 महिना लागला. तर मी तुम्हाला आता हे लाईव्ह दाखवते बघा की बघा, ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात ज्या बहिणींनी अर्ज केला आहे त्यांना एकत्रितपणे 3 महिन्यांचे 4500 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मिळत असलेल्या माहितीनुसार. आता इथे काय म्हणालेले आहे की जे काही माहिती मिळालेली आहे त्यानुसार तुम्हाला मी सांगते की म्हणजे बघा, जुलै आता माहिती नव्हतं, मला पण माहिती नव्हतं की तो फॉर्म माझा सक्सेसफुली होईल भरून आणि सक्सेसफुली तो सबमिट होईल आणि तो मंजूर होईल आणि नंतर पैसेही येतील हे असं मलाही वाटलं नव्हतं. पण मी ॲक्च्युली कुठे आत्ता तर तुम्ही कुठेच नाही, ऑनलाईन तर सगळ्या वेबसाईट बंद झालेल्या आहे, ऑनलाईनचे सगळं पोर्टल्स बंद झालेले आहेत. तर तुम्ही आता फक्त अंगणवाडीमध्ये जाऊनच फॉर्म भरू शकतात आणि उलट ते चांगलंही आहे तुमच्यासाठी, कारण की अंगणवाडीमधून जर तुम्ही फॉर्म भरला तर तिथून काही चुका होत नाही. कारण मी सुद्धा ज्या बहिणीचा फॉर्म भरला ना, तर तो फॉर्म मी ई सेवा केंद्रामध्ये जाऊन मी तो फॉर्म भरला आणि तो फॉर्म अगदी पद्धतशीर सगळा भरला गेला, पद्धतशीर सगळा फॉर्म भरला. फक्त एवढंच झालं की फॉर्म भरताना ज्या बँकेचे डिटेल्स भरले होते, ज्या बँकेचा तपशील भरला होता, बँकेचा नाव पत्ता ज्या बँकेचा भरला होता आम्ही फॉर्ममध्ये, तर ते दुसऱ्याच बँकेत पैसे आले. तर बघा, याप्रमाणे SMS आहे तो, your account number so and so. हा नंबर मी इथे ब्लर केलेला आहे कारण की प्रायव्हेट आपण आपलं जपलं पाहिजे. तर इथे मी नंबर ब्लर केला आहे, अकाउंट नंबर. तर your account has been credited by INR 4500 on 25 September. बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, 25 सप्टेंबरला पैसे जमा झाले. बाय APB मुख्यमंत्री माझी लाडकी म्हणजे LAA2 वगैरेप्रमाणे हा सगळा नंबर आहे. आणि अकाउंट बॅलन्स is INR 4502.26 CR and available balance is INR 4030. तर बघा, मी तुम्हाला म्हटलं ना, माझे पैसे लगेच कट झाले. ज्या बहिणीचा मी फॉर्म भरला त्या बहिणीचे अक्षरशः पैसे कट झाले. 4500 रुपये बघा सरकारने जमा केले. मी तुम्हाला ते सगळं लाईव्ह दाखवते. मेसेज जो SMS आलेला आहे तो तुम्हाला लाईव्ह दाखवते. आणि 4500 रुपयामधनं किती राहिले? 4030 रुपये राहिले फक्त. लगेच ऑन the spot म्हणजे बँकेने, महाराष्ट्र बँकेने किती 470 रुपये कट केलेले आहेत. म्हणजे बघा, तर का असं का झालं? कारण की जवळजवळ 2 वर्ष, ऑलमोस्ट 2 वर्ष तिचे त्या बँकेमध्ये ट्रान्झॅक्शनच नव्हतं. कारण पैसेच नव्हते तर कुठून ती बिचारी ट्रान्झॅक्शन करेल, बरोबर आहे की नाही? पैसे असेल तेव्हा तर ती ट्रान्झॅक्शन करेल ना, जमा करेल, खर्च करेल, काढेल, विड्रॉल करेल, डिपॉझिट करेल. पैसे जेव्हा आपल्याकडे असतील तेव्हा तर आपण जमा करणार आहे की नाही? आणि जेव्हा आपण जमा करू, पैसे असेल तेव्हा तर आपण ते खर्चाला काढू ना. तर ट्रान्झॅक्शनच नाही झालं तर कुठून तिचे हे होणार? म्हणून एवढे सारे पैसे बँकेने कट केले. आणि आज मी 30 तारखेला, मी आज सोमवार आहे, शनिवार रविवारमध्ये गेल्यामुळे बँका बंद होत्या, पण आज सोमवारी मी जाऊन आली महाराष्ट्र बँकेत. तर बँकवाले म्हणाले की मिनिमम बॅलन्स आणि बँकेचे चार्जेस असतात काही, तर ते तुम्ही आम्ही कट केलेले आहे तुमचे 470 रुपये, ते आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. तर मी सांगितलंसुद्धा त्यांना की बघा, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की मिनिमम बॅलन्समुळे तुम्ही कोणत्याही बहिणीचे पैसे कट करू शकत नाही. तर बँकवाले मला स्पष्टपणे म्हणाले की हे आमचे चार्जेस आहेत, हे आम्ही कट करणारच, आम्ही ते घेणारच. त्याच्यामुळे मी तर पुढे काही बोलू शकले नाही. त्याच्यामुळे ते गेले ते पैसे माझे आता तेवढे त्या बहिणीचे पैसे गेले. किती? 470 रुपये गेले आणि राहिले किती? फक्त 4030 रुपये. तर असं मी तुम्हाला लाईव्ह माझा SMS दाखवलेला आहे.
बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत सरकारने 2 टप्प्यांमध्ये या योजनेचे पैसे लाखो महिलांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, परंतु त्यांना पैसे मिळालेले नाही. अशा सर्व महिलांना 14 ते 17 सप्टेंबर या कालावधीमध्ये त्यांच्या खात्यात या योजनेचा पैसा जमा होणार आहे. पण अजूनही झालेत 14 ते 17 सप्टेंबरपर्यंत बऱ्याच ताईंच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत. ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी, ज्यांना पैसे आले नाही त्यांनी घाबरू नका. तुमच्या फॉर्म अप्रूव्ह आहे, तुमचे बँक खाते आधार सोबत लिंक आहे, तर नक्की तुम्हाला पैसे काही लिस्ट उशिरा, काही बहिणींच्या लिस्ट ह्या उशिरा, महिलांच्या लिस्ट या उशिरा पोहोचलेल्या आहेत. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितल्यानुसार की त्या काही बहिणींच्या लिस्ट या उशिरा पोहोचलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना पैसे खात्यामध्ये यायला उशीर लागणार आहे. तर याची देखील माहिती दिली आहे. तिसऱ्या हप्त्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबींमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर जे अर्ज 24 ऑगस्टनंतर छाननी करून झाले आहेत. बघा, जे अर्ज 24 ऑगस्टनंतर छाननी करून झालेले आहेत आणि सप्टेंबर महिन्यात 20 ते 25 तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील त्यांनी लाभ DBTच्या माध्यमातून लाभ वितरित करण्यात येणार आहे, अशी आदितीताई तटकरे यांनी सूचना दिली आहे, यांनी सांगितलेलं आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की 24 ऑगस्टनंतर जे अर्ज छाननी करून झालेले आहेत त्या सर्व अर्जांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आणि 20 ते 25 तारखेपर्यंत जे अर्ज आलेले आहेत, 20 ते 25 सप्टेंबरपर्यंत जे अर्ज आलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये सगळे तिसरा हप्ता आणि सगळे राहिलेले पैसे सगळे जमा होणार. आणि मार्चपर्यंत निधीची तरतूद काय सांगितलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, की मार्चपर्यंत निधीची तरतूद करून ठेवलेली आहे. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे, पैसे जाणार आहेत, काळजी करू नका. आम्ही मार्चपर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू. पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च म्हणजे जवळजवळ 2026पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात, तशी तरतूद करण्यात येईल. काहीही झालं पुढचे 5 वर्षे ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील, असा दावा मुख्यमंत्री साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे. त्यामुळे काळजी करू नका.